मागील दोन वर्षापासून तळागाळातील लोकांच्या समस्या शासन दरबारी मांडून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सामान्य जनतेला न्याय दिला. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील न्यूज जनतेपर्यंत पोहोचविणारे एकमेव चॅनल अशा लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलचा चार सप्टेंबर रोजी द्वितीय वर्धापन दिन. या लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलला द्वितीय वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी आमदार बाबुराव कदम कोहळीकर, हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघ, आपल्या लोकहित चॅनलच्या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा देतो की गेल्या दोन वर्षापासून आपण सतत हदगाव असो, हिमायतनगर असो किंवा उमरखेड, महागाव, यवतमाळ जिल्हा आणि नांदेड जिल्हा लगतचा असल्यामुळं दोन्ही जिल्ह्यात प्रामुख्याने आपण काम करत आहात आणि लोकहित चॅनलच्या माध्यमातून अतिशय लोकांचे जिव्हाळ्याचे प्रश्न तुम्ही मांडत असता. शेतकऱ्याचे प्रश्न असो, आत्ताची कालची पूर परिस्थितीचे प्रश्न असो किंवा अन्य जे काही म्हणजे लोकांच्या अतिशय जिव्हाळ्याचे प्रश्न आपल्या लोकहित चॅनलच्या माध्यमातून आपण स सतत मांडत असता, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्याला उद्या चार तारखेला दोन वर्ष द्वितीय वर्धापन दिन आपण साजरा करत आहेत, त्या वर्धापन दिनाच्या सुद्धा मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो.